नमस्कार, मी Rahul Mahajan, मधुर खानदेशमध्ये आपलं स्वागत आहे. विधानसभा 2024च्या निवडणूक प्रक्रिया ह्या आज पार पडल्या आहेत आणि त्याच अनुषंगाने रात्रीचे 7:30 वाजलेले आहेत आणि 7:30 वाजेपर्यंत निवडणूक प्रक्रिया ही सुरू आहे. आपण पाचोरा शहरातील उर्दू शाळेच्या या बूथवरती आहोत. या बूथवर आपण बघू शकता, पोलिसांचा चोख बंदोबस्त या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. अतिशय खूप मोठी रांग या ठिकाणी आहे. एक, दोन, तसेच त्या ठिकाणी तिसरी देखील रांग आहे. या ठिकाणी बसून देखील काही नागरिक, मतदार मतदानाचा हक्क बजावण्यासाठी या ठिकाणी आले आहेत. आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघू शकतात, मतदानाचा टक्का हा अधिकाधिक वाढावा म्हणून निवडणूक आयोगाच्या माध्यमातून जनजागृती करण्यात आली होती. तसेच सायंकाळी 5 वाजेपर्यंत 48.50% मतदान हे झालं होतं. परंतु पाचोरा आणि भडगाव विधानसभा मतदारसंघातील अनेक मतदार जे बूथ आहेत त्या ठिकाणी मोठ्या रांगा आपल्याला बघायला मिळतात. नक्कीच 70% पर्यंत मतदान होऊ शकतं असे निवडणूक अधिकाऱ्यांना अपेक्षित आहे. परंतु रात्री उशिरापर्यंत आकडेवारी यायला आल्यानंतर आपल्याला पुढील अपडेट नक्कीच देण्यात येणार आहे.